नमस्कार शेतकरी मित्रांनो, Akash Suryawanshi YouTube channel तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मित्रांनो मी वसमतच्या शेळी बाजारामध्ये आलेला आहे. मित्रांनो, दर मंगळवारी मित्रांनो शेळी बाजार असतो वसमतचा, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली. तर तुम्ही पाहू शकता, लोकेशन सांगतो मित्रांनो तुम्हाला, परभणी हायवे रोडच्या बाजूला आहे मित्रांनो, कॅलन आहे, कॅलनच्या बाजूला दर मंगळवारी मित्रांनो बाजार भरतो. तर तुम्हाला मी आजच्या मंगळवारच्या शेळी बाजाराची काय किंमत चालू आहे तर तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. पाठीमागं पाहू शकता बाजार भरलेला आहे. तर समोर पाहू शकता शेळीचा बाजार भरलेला आहे. तुम्ही हे साईडला मित्रांनो पिल्ल्याची दावण आहे.
आमची घेसाल नाही, आमची घेसाल.
नाही, पाहू शकता मित्रांनो, संपूर्ण या साईडला मित्रांनो पिल्ल्याची दावण आहे.
ढवळे.
कुठे गेलेत मालक? पाहू शकता मित्रांनो, खूप मोठी दावण असते मित्रांनो वसमतच्या शेळी बाजारामध्ये पिल्ल्याची दावण. मित्रांनो, तुम्हाला नंबर पण विचारतो व्यापाऱ्याचा.
ते 4100ला आणले, काय द्यायचं देऊन टाका.
क्या बोले?
पिल्ल्या सौदा चालू आहे.
तुमच्यासाठी 6.5 म्हणायचे. ते आपल्या नव्हतं याच्यावर, आपलं ते होईल नटराचे दोन, ते मोठाले हे रे.
क्या है पार्टी की बोकुडे
पाठ बघ.
केवढ्या सुटली?
ते दादा 4100ला आणलेले आहेत, त्याच्याकडून 200 रुपये नफा मागून घ्यायले आम्ही.
हा,
अरे दर
या तुमचा फोन नंबर सांगा, नाव काय तुमचं,
माझं नाव पप्पू धर्माजी करंडे, 9960148817.
फोन नंबर सांगा. तुमच्यापाशी कोणते म्हणे पिल्ले भेटणार मेंढीचे याचे?
आपल्या आपले गावरान, काटवाडी, तोतापरी. किती झाले ते पैसे?
तर मित्रांनो या साईडला संपूर्ण शेळीच्या जातीचे पिल्ले भेटतात मित्रांनो, पाहू शकता मेंढीची पण पिल्ले भेटतात. तर आता या साईडला मित्रांनो शेळीचा बाजार भरलेला आहे खूप मोठ्या प्रमाणात. तर तुम्हाला मी शेळीच्या काय किमती आहे ते विचारण्याचा प्रयत्न करतो. पाहू शकता मित्रांनो. ठीक आहे का?
हो, आपली सगळं जी 20 म्हणलं दादा, 20.
काय सांगण्याची किंमत? 20,000. गाभणी आहे का?
नाही, दोन पिले आहेत खाली, पाठ बकरे.
पाट बकरा आहे का हे?
हा, पिले आहेत खाली.
मित्रांनो शेळी पाहू शकता, 20,000 रुपये किंमत सांगली आहे. हिच्या खाली दोन पिल्ले आहेत मित्रांनो.
ही शेळी आहे 20,000 सांगली. हिची काय सांगली किंमत?
17 म्हणलं दादा.
17,000 का? गाभणी आहे का? किती दिवस घेईन?
10-12 दिवस घेऊन यायला.
मित्रांनो पाहू शकता 10-12 दिवस घेईन. तर तुमचं नाव काय?
ओमकार व्यंकटी बनसोडे.
Phone number?
9322414699.
मित्रांनो पाहू शकता उस्माच्या बाजारामध्ये खूप चांगल्या शेळ्या आलेल्या आहेत.
मला 16.5 म्हणून 16 म्हणून.
मग काका
किती तारखेला येतो म्हणजे?
तो काय सांगायची किंमत शेळी
कोणती जेव?
यायची?
तिची 28,000. हिला पाड बकरा आहे.
पाठ बकरा आहे का हे?
शे पाड बकरा.
मित्रांनो 28,000 रुपये किंमत सांगितली आहे.
तिची 13,000. तिला एक बकरा आहे.
हिला पाठ बकरा आहे आणि हिला एक किलो आहे का? हिची काय सांगली किंमत?
हा, एक बकरा आहे 13,000.
13,000 रुपये सांगितली मित्रांनो या पाठीची. हिच्या एक किलो आहे हिचं बकरा आहे मित्रांनो.
हा, हे बकरा आहे.
दादा तो फोन नंबर सांगतो का?
7620404644.
नाव काय तुझं?
हनुमान बनसोडे.
किमतीमध्ये कमी जास्त होईल ना?
हो, होईल होईल.
तर मित्रांनो कोणा पाहिजे असेल दादाचा नंबर कॉल करा. खूप चांगले शेळ्या आहेत. दादा दर मंगळवारीच्या बाजारामध्ये शेळ्या घेऊन येतो. पाहू शकता मित्रांनो समोर.
आमचा घ्या की
हो भैया, हे ही वंडी घे. तुमचा नंबर सांगा ना.
हो, मग केव्हा यायला ते?
समोर मित्रांनो शेळीचा सौदा चालू आहे.
फटकुनी मग मैं चल जा रहा हूँ.
मग पाहू शकता मित्रांनो या शेळीचा सौदा चालू आहे समोर.
पाड बकरा आहे भैया.
दोन आहेत का?
काय सांगली शेळीची किंमत? शेळीची किंमत काय सांगली?
बोला. 20,000.
20,000 सांगली का? गाभणी का?
हा.
हिची काय सांगली?
पिलू आहे पिलू. तिथे 15.5.
15.5 का? हे गाभणी काय पिली आहे हिला?
काय पिलू आहे भैया?
एक पिलो आहे मित्रांनो, पाहू शकता. काका दोन शेळ्या आणल्या. याची काय सांगली किंमत?
हिचे सांगायचे 29,000.
गाभणी आहे का?
तीन तीन पिले.
तीन पिली आहेत मित्रांनो हिला 29,000. हे दावणीचे तीन पिली असतात ना मधातले, तर तिची आहेत मित्रांनो 29,000 किंमत सांगलेली आहे.
हा, हे तीन, दोन तीन.
काका दर मंगळवारच्या बाजारामध्ये शेळ्या घेऊन येतात, चांगल्या टॉप क्वालिटीच्या शेळ्या असतात मित्रांनो. त्या पाठीची काय सांगली किंमत?
हिला एक किलो आहे.
एक किलो आहे का?
12.5.
12.5 सांगलेली आहे. पिल्लू कोणता आहे बसले ते का?
हे किलो मोर.
तर हे मित्रांनो पिल्लू आहे, 12,500 किंमत सांगलेली आहे. काका तुमचं नाव काय?
गंगाधर रावसाहेब पितळे.
फोन नंबर सांगा.
9623458842.
मित्रांनो या बारीला काका फक्त दोन शेळ्या आणलेल्या आहेत, तर पाहू शकता.
घ्यायची का? हे पिलू हे नाही.
मग हो एकच आणली मित्रांनो, पाहू शकता शेळी.
शेळी हे.
हो काय सांगलीची किंमत?
22.5 सांगितले.
22.5 का? कमी जास्त होईल ना?
हो, कमी जास्त होईल नाही.
नाव सांग भाऊ तो.
समीर शेख.
Phone number?
8530141107.
मित्रांनो पाहू शकता दादा दर मंगळवारच्या बाजारामध्ये शेळ्या घेऊन येतो मित्रांनो. टॉप क्वालिटी शेळ्या असतात, पाहू शकता समोर मित्रांनो तुम्ही.
काका याची काय किंमत सांगली?
तिची किंमत 12,000 सांगायला होतं.
12,000 का? गाभणी आहे का?
नाही, खाली आहे, पिले ऐकली तिचे ताणी. आता लिटर दूध आहे तिला.
पिल्ले ऐकलेले आहेत मित्रांनो. 1 लिटर दूध देते म्हणाले.
हे बघा, हा एक या बघ.
तर पाहू शकता तुम्ही, कास पाहू शकता मित्रांनो. पिल्ले याची ऐकलेले आहेत. काय सांगली याची किंमत म्हणले?
12,000.
12,000 रुपये किंमत सांगलेली आहे मित्रांनो. तर तुमचं नाव सांगा, Phone number.
पांडुरंग दळवी. 9011753220.
मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर काकाच्या कॉल करा मित्रांनो. खूप चांगल्या शेळ्या घेऊन येतात वसमतच्या बाजारामध्ये. मित्रांनो पाहू शकता शेळ्या मित्रांनो, गावरान शेळ्या आहेत. भाऊ हिची काय किंमत सांगली?
कोणती ती? तिची 14.5.
हिची मित्रांनो 14,500 सांगली आहे. गाभणी आहे ना?
गावठी गावठी.
किती किती महिन्याची गाभणी आहे?
ती आहे.
15 दिवस घेते मित्रांनो. हिची काय सांगली किंमत?
तिचे 17.5.
17,500 रुपये किंमत सांगलेली आहे. गाभणी आहे. हिच्या खाली 2 पिल्ले आहेत ना? हिची काय सांगली किंमत?
13.5.
13,500 सांगलेली आहे. भाऊ तो नाव काय?
शोएब नाव आहे मामा.
Phone number?
8605031164.
मित्रांनो कोणा शेळ्या पाहिजे असेल दादाचा याच्यावर कॉल करा. दर मंगळवारच्या बाजारामध्ये मित्रांनो चांगल्या शेळ्या घेऊन येते. टॉप क्वालिटी शेळ्या असतात. समोर पाहू शकता तुम्ही, शेळ्या पाहू शकता मित्रांनो, खूप चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या असतात. या साईडला मित्रांनो शेळीचा सौदा चालू आहे. मित्रांनो पाहू शकता खूप चांगल्या चांगल्या शेळ्या असतात या वसमतच्या बाजारामध्ये. लंगोटी व्यापारी. काका नाव सांगता?
बंधू.
लोखंडे.
बंधू.
फोन नंबर सांगा तुमचा.
9890 622254.
हा मित्रांनो काका दर मंगळवारच्या बाजारामध्ये खूप चांगल्या शेळ्या घेऊन येतात. पाहू शकता पाठीमागं संपूर्ण गावरान शेळ्या आहेत मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही वसमतच्या बाजाराला भेट द्या मित्रांनो. खूप चांगल्या शेळ्या घेऊन येतात. शेळ्या पण पाहू शकता मित्रांनो. या साईडला मित्रांनो पिल्ले आहेत. मित्रांनो पाहू शकता परभणीचे खूप मोठे व्यापारी आहेत मित्रांनो, लंगोटी व्यापारी. दर मंगळवारच्या बाजारामध्ये खूप चांगला टॉप क्वालिटी शेळ्या असतात मित्रांनो. समोर पाहू शकता. घेऊ का मला? समोर शेळी पाहू शकता, हिचा सौदा चालू आहे.
35 नको, नजीक बोलू देने का बिटल रहे तो क्या अपने घर को सामान लेंगे ना
बिट्टल है वो, बिट्टल बिट्टल उसको। अरे ये बहुत जल्दी बिकती है.
इतने देने की बोलना, बात खत्म करो.
तो मांगना जम्मू कौन सी राख
बहुत रहा उसमें राख लगा तुमने मैं
बीटल जातीचे आहे मित्रांनो.
की बात नहीं ना भैया. बकरा बेचते टाइम पे जब्बार मामू को पूछ, वहां था क्या नहीं तेरा बकरा बेच के दिया हमने.
बहुत ऐसा बेच के दिए तो बहुत लाख 2 लाख रुपए ना पहिला बाद वांदा मिठाई.
बोला क्या है, बोलो मौलाना क्या है? 35,000 बोला जम्मू बड़ा, बोलो बोलो.
35,000 किंमत सांगलेली आहे मित्रांनो याची.
हाँ खटकन बोलने का. ए बोलून व्यवहार करा, फटकन होते तसं नाही होत.
हाँ चल. हाँ
दसों कुछ बोली भी तुम्हाला ना.
लिए मैं बोलते हुए दे दो बोलना, खत्म करो बात.
हाँ.
हाँ वचन दे जरा.
समोर पाहू शकता ह्या साईडला संपूर्ण शेतकऱ्याच्या शेळ्या आहेत मित्रांनो. त्या साईडला दावणीला मित्रांनो व्यापाऱ्याच्या शेळ्या आहेत. पाठीमागं पाहू शकता संपूर्ण. हा.